आपण आज महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर तेरेबंदी शर्यत पाहण्यासाठी आलेलो आहे. बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. हे दीड हजार मीटर दीड हजार फुटाची फट पट्टी बनवलेली आहे. दोन मिनिटाचा वेळ, दोन मिनिटामध्ये जास्तीत जास्त दूरपर्यंत बैलांनी गाडी ओढत न्यायची. चाकाच्या मध्ये एक ओंडका बसवलेला असतो, पाहू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही तेरेबंदीचं कसं आहे. बैलगाडीच्या चाकामध्ये ओंडका घातलेला आहे लाकडाचा मोठा, आरपार लोखंडाच्या पट्ट्या बनवलेल्या, लोखंडाची बैलगाडी बनवलेली आहे. आणि बक्षीस म्हणून अकरा बक्षीस, अकरा लोकांना ढाली बक्षीस. चवा गाडी ही लोखंडाची बनवलेली आहे.
सदाशिव मुत्या प्रसन्न बसरगे अथवा भरले. मुत्या प्रसन्न बसरगे, सदाशिव मुत्या प्रसन्न बसरगे अथवा भरले.
किती वर्षापासून परंपरा चालू आहे?
हे परंपरा आता एक पाच सहा वर्ष झालं तरवांडी म्हणून चालू केलेलं आहे. बसव जयंती निमित्त आम्ही दरवर्षी करतोय.
हम्म, हम्म. आपलं नाव?
माझं नाव लक्ष्मण बसवंडा चकुवन.
यात्रा कमिटी मेंबर.
हां, यात्रा कमिटी म्हटलं तर बसव जयंतीची आपली सगळी मुलांची.
हम्म, हम्म. कसं असतं हे टायमिंग ह्याचं?
हे दोन मिनिटाची टायमिंग असतंय.
हम्म.
कोणाची बैल जास्त ओढेल आणि त्या बैल बैलाचा नंबर
हम्म.
अंकुश नंदू सेजू
नंबर
फुटावर अंतर असते की मीटरवर?
पाचशे चोवीस पॉईंट चार
अंतर फुटावर असते की मीटरवर?
सात सात.
असतो. फुटावरती असतं, फुटावरती असतं.
फुटावरती असते.
कोणाची बैल जास्त ओढेल ना दोन मिनिटात त्यांची त्यांचा पहिला.
हां, त्याचा पहिला नंबर
आणि ह्या वर्षी अकरा नंबर ठेवलाय.
अकरा नंबर ठेवले.
आणि हे कर्नाटकामध्ये आपल्या कर्नाटक बाउंड्री असल्यामुळे
सदाशिव मुत्या प्रसन्न बसर्गे ಎತ್ಕೊ ಬರ್ಲಿ.
हम्म.
कर्नाटकामध्ये तरबंडी प्रसिद्ध आहे.
सदाशिव मुत्या प्रसन्न बसर्गे.
आता आपल्या पुण्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं आता आपलं ब- गाड्या शर्यतीचं कसं आहे, या कर्नाटका भागामध्ये हे तरबंडीचं जास्त ओढ आहे.
हम्म. हां, तेरेबंदी जास्त चालतंय.
जास्त चालतं.
यात्रेनिमित्त आता बैल बाजार भरणार भरणार आहे का?
हा, भरणार आहे. हे गुरुबसवेश्वर या- यात्रेनिमित्त जनावर बाजार.
किती तारखेला भरणार तो?
हम्म, गिरीश, अंदाज तारीख?
बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
तेवीस, चोवीस, पंचवीस.
तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला जत अथणी रोडवर बाजार भरणार जनावरांचा.
हम्म, भरणार. हां, जातात, बरोबर.
मोठा बाजार भरतो.
हां, मोठा बाजार.
सदाशिव मुत्या प्रसन्न बसर्गे ಎತ್ಕೊ ಬರ್ಲಿ.
आपलं काय म्हणणं आहे यात्रेबद्दल?
सदाशिव मुत्या प्रसन्न बसर्गे ಎತ್ಕೊ ಬರ್ಲಿ.
मनोरंजन होतंय, मनोरंजन होते सर्वांचं, लोकांचं.
मनोरंजन होतं लोकांचं. दरवर्षी येत असतं आपल्या गावातलेच.
हॅलो
हो, मी जतच आहे.
हॅलो.
हम्म, हम्म.
श्री बसवेश्वर जयंती निमित्त
या वर्षीच पहिल्यांदा आलो बघायला.
एक सर्व्हिसमन
तरबंदी स्पर्धा आयोजन केलेल्याबद्दल हे बक्षीस आहे दिलेले आहे. प्रथम बक्षीस फ्लावर, चौथा बक्षीस पंधरा हजार संतोष शिवपूजे इंजिनियर.
शकता तुम्ही.
पाचवा बक्षीस अकरा हजार परशुराम टक्कनवर.
गाडी ही लोखंडाची बनवलेली आहे पूर्ण.
सहावा बक्षीस तेजपाल मोतूर दत्ता रूपनवर. सातवा बक्षीस गुरुबसव कायपुरे कारभारे सात हजार एक रुपये. आठवा बक्षीस पाच हजार एक रुपये रामण्णा गेज्जी. नववा बक्षीस चार हजार एक रुपये लोणी वस्ती माळी ग्रुप.
आता हा लाकडाचा ओंडका याच्यामध्ये घातला जातोय.
दहावा बक्षीस तीन हजार एक रुपये सोमनिंग मुडेगोळ पुजारी. अकरावा क्रमांक अडीच हजार रुपये शिवा ग्रुप बिळूर.
लाकडाचा ओंडका घालायची खाच पण लोखंडी बनवलेली आहे.
दहा ಮತ್ತು ನಿಶಾನಿ. ಸದಾಶಿವ ಮುತ್ಯ ಪ್ರಸನ್ನ ಬಸರಿ ಎತ್ಕೊ ಬಂದಿರ ಕಾಳೆ ಸಿದ್ದು. ಹಲೋ, ಎತ್ತುಗಳ ಲವಕರ್ ತೊಂಬರ್ರಿ, ಜರ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ ನಮಗ. ಮಳೆ ಅದು ಬರ್ತೈತಿ, ಏಳುವರೆಗೆ ಮಠದ ಪುರಾಣ ಚಾಲೂ ಐತಿ, ಇಲ್ಲೆಲ್ಲಾರು ಹೋಗೋದೈತಿ ಅಲ್ಲಿ. ಕಾಳೆ ಸಿದ್ದು ಉಳ್ಳಣ್ಣ ಆಗಿ ಮಾಡಬೇಡ, ಕಮಿಟಿ ಹೊಸದೈತಿ.
हम्म.
ಸಿದ್ದು ಕಾಳಿ ಬಸರಿಯಾರ ಸದಾಶಿವ ಮುತ್ಯ ಪ್ರಸನ್ನ ಬಸರಿ ಊರ್ ಗಂಡನವ್ರಿಗೆ ನೀವು ತಡ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಬೇರೆ ಟೈಮ್ ಇಲ್ಲ, ಹತ್ತು ಗಂಟೆ ಟೈಮ್ ಐತಿ, ಅರ್ಧ ಮಿನಿಟ್ ಇಲ್ಲಿ ಎತ್ತು ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ.
या लाकडाचा ओंडका याच्यामध्ये बसवला जातोय आणि ही बैलांनी ओढलं जातंय. जनावरांचे, गाई बैलांचे. हे उमर महाराज बसवेश्वर जयंतीनिमित्त यात्रा चालू आहे.